जय भीम. आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी निवेदन दिलेलं आहे. पंढरपूरमध्ये जे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत अभिजित पाटील यांनी शिव महापुराण कथा याचा कार्यक्रम पंढरपूर या ठिकाणी पंचवीस तारखेपासून घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रवचन देण्यासाठी प्रदीप मिश्रा प्रदीप मिश्राचा जर इतिहास बघितला तर गेल्याच वर्षी त्यानं संविधान बदलो हिंदू राष्ट्र बनावो या पद्धतीचं त्याच्या व्याख्यानामध्ये उल्लेख केलेला आहे आणि तो वारंवार अशा पद्धतीचा उल्लेख करून या भारतातील संविधान प्रेमींची मनं दुखवत असतो आणि या भारताला संविधानाच्या विरोधात तो कायम बोलत असतो. एकीकडं जे चेअरमन साहेब आहेत हे अभिजित पाटील चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोठा भीमगीतांचा कार्यक्रम घेत असतात आणि दुसरीकडं नागपूरला गेल्यानंतर तिथं दीक्षाभूमीला देखील भेट देतात आणि एकीकडं सर्व आंबेडकरवाद्यांची मनं जपायचं काम वर्ण फक्त दाखवण्याचं काम अभिजित पाटील करतात आणि दुसरीकडे संविधान विरोधी माणसाला पंढरपूर सारख्या पवित्र ठिकाणी बोलवून या ठिकाणचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न ते करत असतात. म्हणून मी या कार्यक्रमाचा पहिल्यांदा आणि आयोजकाचा जाहीर निषेध करतो. तर हा कार्यक्रम पंढरपूर तालुक्यातील सर्वच आंबेडकरी जनता चळवळीतील सर्व कार्यकर्ते, तरुण मित्र, नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिंदे हे देखील आमच्यासोबत आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून हा कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय भीम.